संगीत संत कथा कथाकार रामायणाचार्य हभप साध्वी सोनाली दीदी करपे, समस्त ग्रामस्थ पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
भगवान परमात्मा पहाटेच्या वेळेला जनाबाईच्या कामामध्ये मदत करण्यासाठी आले. जनाबाई दळत होत्या. दिशा उजळल्या गेला कोंबडा अरवून, अन सूर्याच किरण येई डोंगरा मागून. जनाई बैसली जात्यावरी दळायाला, अन पांडुरंग सखा येई तिच्या गमदतीला. दिशा उजळल्या गेला कोंबडा अरवून, अन सूर्याच किरण येई डोंगरा मागून. जनाई बैसली जात्यावरी दळायाला, अन पांडुरंग सखा येई तिच्या गमदतीला.